तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mehkar तालुक्यातील जानेफळ परिसरामध्ये 26 जूनच्या रात्री सुरू झालेला पाऊस तब्बल 24 तास सततधार सुरू होता. ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या मुसळधार पावसामुळे शहरातील नागरिकांसह रस्त्यावर राहणाऱ्या लोकांचे अतोनात हाल होऊन अनेक संसार उघड्यावर आले आहेत. हातावर पोट घेऊन फिरणाऱ्या, छोटे मोठे व्यवसाय करून पोट भरणाऱ्या लोकांच्या पालातही मोठ्या प्रमाणात पाणी घुसल्याने त्यामध्ये खाण्यापिण्याचे सर्व साहित्य वाहून गेले. या लोकांची दयनीय अवस्था पाहून शहरातील सामाजिक कार्यकर्ते हिम्मतराव आवले पाटील व त्यांच्या पत्नी पंचायत समिती सदस्य ललिताताई पाटील यांनी या पुराच्या पाण्यात अडकलेल्या 40 ते 50 निर्वासित कुटुंबाच्या जेवणाची व्यवस्था करून माणुसकीचे दर्शन घडविले. या दातृत्वाची दखल घेत लगेचच सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कृष्णा हावरे यांनीही स्वखर्चाने या विस्थापित कुटुंबांसाठी मदतीचा हात पुढे केला. अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये सर्वसामान्यांच्या मदतीसाठी येणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.